सविस्तर प्रक्रिया. महाराष्ट्रात शेळीला गरीबाची गाय म्हटलं जात. शेतीसोबत शेळीपालन मेंढीपालन हा प्रमुख जोडधंदा म्हणून ओळखला जातो. शेतकरी शेळी व मेंढी पालन करून कमी भांडवलात जास्तीत जास्त उत्पन्नही मिळू शकतात. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचा शेळीपालन मेंढीपालन हा पारंपरिक व्यवसाय. याच पारंपरिक व्यवसायाला चालना मिळावी या उद्देशाने पंचवीस मे दोन हजार एकोणीस रोजी शेळी पालन योजना या योजनेची सुरुवात केली. शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढावे तसेच राज्यात रोजगार वाढवण्यासाठी राज्य शासनाने या योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना उस्मानाबादी, संगमनेरी किंवा आपल्या राज्यातील वातावरणात तग धरेल अशा प्रजातीच्या पैदाक्षम दहा शेळ्या अधिक एक बोकड अथवा माडग्याळ प्रजातीच्या स्थानिक प्रजातीच्या दहा मेंढ्या अधिक एक नर्मदा असं गट वाटप करण्यात येईल. शेळीपालन योजनेची संपूर्ण माहिती या लेखात दिलेली आहे. वाचकांना विनंती वाचकांना विनंती आहे की लेख आपण शेवटपर्यंत वाचावा आणि तुमच्या परिसरातील जे कोणी शेतकरी व पशुपालक असतील तर त्यांना या योजनेची माहिती अवश्य द्या, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील. योजनेचे नाव शेळीपालन योजना, राज्य महाराष्ट्र, विभाग कृषी विभाग. योजनेची सुरुवात पंचवीस मे दोन हजार एकोणीस. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी. लाभ शेळी मेंढी गट वाटप. योजनेचे उद्देश रोजगार उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. शेळीपालन योजनेचे उद्देश. महाराष्ट्रातील हवामान हे शेळीपालनासाठी अत्यंत उपयुक्त असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त संख्येने शेळीपालनाकडे वळवणे हा ह्या योजनेचा मुख्य उद्देश. शेळीपालन, मेंढीपालन या व्यवसायाला चालना देणे हा देखील उद्देश. राज्यातील शेतकऱ्यांचा आर्थिक तसाच सामाजिक विकास होऊन त्यांची आर्थिक उन्नती व्हावी. शेतीसोबत जोडधंदा सुरू करणे, शेतकऱ्याचे जीवनमान सुधारणे. शेळीपालन योजनेचे स्वरूप. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला स्थानिक वातावरणात तग धरू शकतील अशा संगमनेरी उस्मानाबादी प्रजातीच्या पैदासक्षम दहा शेळ्या अधिक एक बोकड किंवा माडग्याल किंवा दख्खनी किंवा अन्य स्थानिक वातावरण तग धरतील अशा प्रजातीच्या दहा दहा मेंढ्या आणि एक नर मेंढा असा गट वाटप करण्यात येईल. या योजनेमध्ये लाभार्थ्याला या शेळ्या मेंढ्यांची वाटप होईल, त्यांच्या प्रजातीची निवड ही संपूर्ण लाभार्थ्याची राहील. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंचाहत्तर टक्के हिस्सा हा राज्य शासनाचा राहील व उर्वरित पंचवीस टक्के रक्कम लाभार्थ्याची स्वतःची किंवा बँकेकडून कर्ज घेऊन उभारणे गरजेचे आहे. खुल्या वर्गासाठी किंवा इतर मागासवर्गासाठी पन्नास टक्के हिस्सा जो आहे हा राज्य शासनाचा राहील व उर्वरित पन्नास टक्के हिस्सा लाभार्थ्याचा स्वतःचा किंवा बँकेकडून कर्ज घेऊन उभारणं आवश्यक आहे.
शेळी मेंढी गटाच्या खरेदीनंतर त्यांची वाहतुकीचा खर्च हा त्या लाभार्थ्याचा राहील. वाहतुकीचा खर्चासाठी ह्या योजनेत कोणतीच तरतूद नाही. या योजनेअंतर्गत फक्त लाभार्थ्यांना शेळ्या व मेंढ्या दिल्या जातील. त्यांना लागणारे तसेच आरोग्य सुविधा, औषधोपचार हे या योजनेमध्ये असणार नाही किंवा यासाठी कोणतेच अनुदान हे दिले जाणार नाही. शेळीपालन योजनेअंतर्गत कोणत्या लाभार्थ्यांना प्राधान्यक्रम दिला जातो? दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, महिला बचत गटातील लाभार्थी, अल्पवाचल अत्यल्पभूधारक शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नाव असलेले. शेळीपालन योजनेची कार्यपद्धती हे खालीलप्रमाणे राहील. सदर योजनेमध्ये पात्र लाभार्थ्याची निवड झाल्यानंतर त्यांना राष्ट्रकूट बँकेत त्यांचे स्वतःचे खाते उघडणे आवश्यक राहील आणि जर एखाद्या लाभार्थ्याची राष्ट्रकुल बँकेत खाते असेल तर ते बचत खाते या योजनेची संलग्न करून घेणे आवश्यक राहील, जेणेकरून या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाची रक्कम ही थेट त्याला व त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. लाभार्थ्याला त्याच बँक अकाउंट हे त्याच्या आधार क्रमांक, पॅन क्रमांक आणि मोबाईल क्रमांक याच्याशी जोडून घेणे बंधनकारक राहील. समजा एखाद्याला भरती खुल्या वर्गाचा असेल तर त्याला पन्नास टक्के स्वतःची आयुष्याची रक्कम ही जमा केल्याची खात्री केल्यानंतरच अनुदान मिळणार आहे. या योजनेमध्ये वरील सांगितल्याप्रमाणे स्थानिक वातावरणामध्ये तग धरून ठेवणाऱ्या शेळ्या व मेंढ्या यांची निवड लाभार्थ्यांना करायची आहे. शेळीपालन योजनेचे काही नियम आणि अटी आहेत ते खालीलप्रमाणे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.